नमस्कार, मी गोरक्ष बांडे. चला मित्रांनो, आजची व्हिडिओ काय आहे ते पाहू. तर मित्रांनो, आज आम्ही चालू आहे माशेली. ह्या पा, माझ्या हातात खोरे आणि लक्ष्मणच्या हातात मळ्या आहेत. मळ्या दाखव लक्ष्मण. तर ह्या पा मळ्या, दोन मळ्या घेऊन चालू आहे आम्ही आणि माशेला चालू आहे मित्रांनो. आणि मासे किती भेटणार आहेत आजच्या व्हिडिओला दाखवणार आहे. तर पाहू शेवटपर्यंत व्हिडिओ. चला. चला मित्रांनो, इकडं आता थोडासा पाट काढून घेऊ. आणि इकडं थोडंसं आहे ना पाणी कमी आहे आणि लक्ष्मण मी आलो इकडं. आणि इकडं काय हातानंच पाट काढायचे, थोडासा पाणी आहे. आणि हातानं पाट काढून घेतला का मग मळे मांडायचे मित्रांनो. तर पहा, ह्या अशा पद्धतीने आमच्याकडे पाट काढतात आणि आता मळे मांडायचे. तर पहा, मळे मांडून देतो, पाट काढून झाला आहे. तर मस्त असा इकडून उकरून घेतला आणि मस्त असा पाणी एका साईडला काढून दिला आहे आणि पाट मस्त असा बऱ्यापैकी झाला आहे. आणि आता मी मळे मांडतोय, तर मस्त असे मळे पण मांडतोय. पहा आता मित्रांनो, ह्या अशा पद्धतीने आमच्याकडं मासे धरायची पद्धत आहे मित्रांनो. आणि मस्त असा तर मित्रांनो, आम्ही शेळ्या घेऊन आलतो खाली. लक्ष्मण शेळ्याला बोलितोय आणि मी हेलगी घेऊन आलोय आपला वामनान चिमण्या. तर मग ते दिलं ते का साईडला नदी नदी आहे मित्रांनो तिकडे खाली. आणि तिकडं पॉईंट आहे मस्त अशी, तिकडं हेलगी शेळ्या नादावल्यात. आणि मस्त आता मी शिळ आणायला चालू आहे. तर मित्रांनो, पुढे ना अशी शिळ ठेवली ना का ते जो मस्त असे मासं चढतात आणि सणासण चढतात मग मस्त चले पण मग चढायला नाही का. तर मित्रांनो, आता आपण घेऊन आलो आहे, पुढं लावायचे पाट मित्रांनो. पाहू. तर पहा मित्रांनो, ह्या अशा पद्धतीने आपण शेळ ठेवून अशी मळे लावले. तर पहा, तर मस्त असे मळे बसले मित्रांनो.
मित्रांनो,
पहा लक्ष्मण मस्त असा थोडासा पाणी सोडते त्या मळेला.
मळे लावले. मासे कसे चढतात.
तर पहा, तर आता इकडे मासे चांगला आणि इकडे पाणी फार कमी करून दिलं आणि इकडे पाणी काढून दिला मित्रांनो.
आजच्या ब्लॉगला पहा बरं. तर आताच आणि
तर पहा, आता मासे चढायला सुरुवात झाली एक एक.
आता तुम्ही पाहू शकता.
तर मस्त असं सणासण जाणार मासं. तर मित्रांनो पहा, आता तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसत अस. तर मित्रांनो, आपला काय खोटा ब्लॉग नाही आहे, खरं खरं जे आहे तेच. तर मित्रांनो, इकडं मोठा जोर आहे आणि इकडं पाट काढतोय आम्ही.
तर ह्या पहा मित्रांनो,
तर लक्ष्मण खोरा घेतला आणि पाट काढतोय आणि ही मळ आहे आणि ही मळ आहे.
तर
आता एवढं इकडं मोकार मासे आहेत, म्हणजे भरपूर मासे आहेत असं.
आणि लक्ष्मण पाहू शकता.
तर लक्ष्मण पाट काढून घेतोय. तर इकडल्या साईड ह्या पाट काढलाय ना, इकडल्या साईडला ह्या जुऱ्याचा पाणी या साईडला लोटायचे मित्रांनो.
मासे किती भेटणार आहेत?
तर पहा, तर मित्रांनो, पाट काढून झालाय आणि आम्ही मळे मांडले, आखा पाणी एका साईडला काढून दिला आणि मस्त आता ते थोडा पाणी सोडलाय.
नको.
तर मित्रांनो, उन्हाची तिरंबी पडल्यामुळे ना मासे तुम्हाला दिसणार नाही, दिसतात ते पण मग एवढं खास मासे दिसत नाही, पण भरपूर मासे चालत मित्रांनो मळायला हे आहे पण. तर मित्रांनो, दोन्ही जागी मळ्या मांडल्यात, एका साईडला पाणी कमी होता, तिकडं पण बारीक मळे मांडले, इकडे पण मांडले मित्रांनो.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
आता पहा बरं तर लक्ष्मणचं पाय मागलं होतं चिखलाला, खोरा ओढून फार जाम झालता मातीचा.
मित्रांनो,
तर मित्र पहा, पाट काढून झाला आणि हात पाय धुवून आणि वर दगडावर बसलाय. तर मस्त असा. आणि आमची सोनी मामी पण आले इकडं खाली कपडे धुवायला आणि सांडीवर गेलो मी, तिला म्हणला टायल दे आणि टायल घेतला आणि सांडीवर गेलो आणि सांडीला टायल लावला मित्रांनो. तर मित्रांनो, हे असं पहा लक्ष्मण बसला ना, हे अशा पद्धतीनं पाणी सोडायचं एक साईडला, त्याला सांड म्हणतात आमच्याकडं. तर तुमच्याकडं काय म्हणतात तुमच्या भागात, तर नक्की कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. तर मित्रांनो पहा, इकडल्या साईडला मळे मांड आणि मस्त असे. तर मासे किती भेटणार आता आपल्याला, तर पहा आता. तर मित्रांनो पहा, लक्ष्मण मासे ना हाताने धरले होते.
आणि लक्षाच्या हातात मासे पहा. मित्रांनो, आम्ही तर
तर एवढे मासे हाताने धरले होते आणि मळे मासे आहेत मित्रांनो.
किती मासे ते?
तर किती मासे भेटले तर आज आजच्या ब्लॉगला दाखवणार आहे आणि टोपामध्ये ओतून दाखवणार आहे मित्रांनो.
ओतून दाखवणार आहे. बघायला विसरू नका.
तर तुम्ही पाहायला शेवटपर्यंत ब्लॉग विसरूच नका मित्रांनो.
शेवटपर्यंत ब्लॉग पहा. कमेंट करा.
चला, नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील, एक सरप्राईज द्या मित्रांनो.
बेल आयकॉन अशाच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
तर चला आता आपण घरी चाललोय.
तर मित्रांनो, कमेंटमध्ये हाय लिहा. व्हिडिओ थांबतो.
तर घरी चाललोय मित्रांनो. तर पहा तुम्ही. तर मित्रांनो, ह्या पहा लक्ष्मणना टोपात पहिलेच पिशवीतले मासे ओतले ते.
पिशवीत एवढे धरलं आपण हाताने.
तर पिशवीतले मासे ओतले तर पण पहा भरपूर असे मासे ते, तेवढा तर आमच्या दोघांचा काम झाला असता. तर मित्रांनो पहा बरं किती मासे ते, तर भरपूर मासे ते आणि भरपूर म्हणजे भरपूरच मासे धरले मित्रांनो.
टोपात किती एवढं पिशवीत धरलं होतं.
आजचा ब्लॉग एकच नंबर होणार आहे.
बरं.
आणि ऊन भरपूर होता मित्रांनो. आणि पहा आता मळईमध्ये किती मासे ते.
आता मळे. पहा मित्रांनो.
तर आता लक्ष्मण त्या मागचा बुडाचा गावात त्याला चिपळ्या बसवल्यानंतर चिपळी बसवला मित्रांनो.
त्या मळईमध्ये किती मासे आता लक्ष्मण.
पण आहे ना आता ना सध्या आम्ही गावातच बसवलो नाही का.
गेलं का कसं?
चला तर लक्ष्मण आता त्या मळईमधलं मासे आता टोपात वतणार आहे.
काय रे? गेलं का? भरपूर गेलं. वत मग. वर का ना?
किती मासे ते चला पाहू आपण. तर पहा मित्रांनो, भरपूर असे मासे गेले ते.
बराच माल आहे बरं का. वजस वजस वजस.
तर मित्रांनो पार आज आहे ना दण वसतो खायचे.
आज म्हणजे मासं म्हणजे मासंच आणलं नादच नाही.
लक्ष्मण म्हणतो, आज आहे ना पार दोन चार नागल्याच्या भाकरी आणि एवढं मासं ना पार खाऊन घेतो म्हणतो.
वत, वत,
तर पहा मित्रांनो,
झटकून घे बरं का, नाही तर मग ना उंदीर जर शिरला ना त्याच्यात फार, मळे खाऊन घेईल.
मस्त असा खाईल लक्ष्मण मी पण खाईल मित्रांनो. माझ्या नागल्याच्या भाकरी नाही पण चपात्या पण भरपूर आधी चपात्या म्हणजे गव्हाचा पीठ आहे आणि आता मी चपाती करून मस्त खाणार आता. आणि पहा आता, या बारक्या मळ्यामध्ये पण मासे आहेत मित्रांनो.
तर मित्रांनो पहा, ती एक बारीक मळे तिच्यात आहे. तर आता पाहतो.
आता मी वाचणार आहे ते मासे. हां आहेत त्या पहा लक्ष्मण हालून पाहतोय आणि आता मी मासे वाचणार आहे.
बसलाय?
तर पहा चिपळी काढून घेतो. हे पहा मागं चिपळी बसेल राहते. आणि पहा हिच्यात एवढं नव्हतं गेलं, थोडंच गेलं तर पण मग गेलं तर बा नाहीपेक्षा. तर मित्रांनो पहा
मोकार मासं हे काय बारीक मासं झालं.
भरपूर मासे धरले आज.
पार. आणि मित्रांनो, तुम्ही पण खायला या बरं का, का आम्ही दोघंच नाही खाणार, तर या खायला पण या. तर मित्रांनो, कसं काय झालं व्हिडिओ नक्की कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. तर मित्रांनो पहा, मस्त असं मासे धरलेत आम्ही. तर मित्रांनो, तर आता आम्हाला आहे ना वाट करायचं ते. तर आता मी आहे ना वाट करायला घरात जातो आणि वाटी घेऊन येतो बारीकशी. तर दोघाली बारीक वाटी घ्यायची आणि दोघांचं वाटं करून टाकायचं. तर मित्रांनो, आम्ही दोघे जण गेलतो, म्हणजे आता दोघाली थोडं थोडं कसं आहे. तर पहा, आता वाटे आणायला गेलो आहे आणि वाटे आणले पहा. तर मित्रांनो पहा बा, आता ह्या पिशवीत थोडंसं आणि ताटात थोडंसं वतायचं ते. तर पहा बरं, आता ह्या पहा, ह्या असं पद्धतीने आमच्याकडं वाटं करतात आणि मस्त असं. तर मित्रांनो, काही मोठाले मासे आहेत, काही बारीकले मासे आहेत. थोडंसं म्हणला कालवून घ्यावा आणि वाटं करावा. तर एक दोन खेकडीच्या पिला आल्या, त्या त्या बाजूला काढून टाकल्या. आणि पहा, मोठी वाटे मित्रांनो, तर त्याला माथाटीत ओतलं तेवढं मला. आणि ह्या पाय याच्या पिशवीमध्ये टाकायचं. तर मापात वाटी आणि मासे मापात वाट होणार ते. चला तर शेवटपर्यंत ब्लॉग पहा मित्रांनो. तर आता थोडं थोडं याला थोडं, मला थोडं. तर मित्रांनो, आता मस्त असा काम चालू आहे आमचा वाटं करायचा आणि मजात. तर मित्रांनो, तुम्हाला पण लागले ना नक्की या तुम्ही. तर मित्रांनो, मी मळई पण बनवून देतो बरं का. मळई, तोंड्या, बोताड मी पण बनवून देतो. आणि कोणाला जर लागला ना नक्की मी नंबर देणार आहे आणि ते जो कॉल करा मित्रांनो आणि मळई मागवा मित्रांनो माझ्याकडं. आणि मस्त असा ब्लॉग होणार आहे मित्रांनो. चला, आजची व्हिडिओ म्हणजे नादच नाही डायरेक्ट. भरपूर मासे भेटले आहे ना.
वाट चालत आमचं माशांचं.
नादच नाही बा.
या वाटा न्यायला या, तुम्हाला पण देईल मी बरं का, या.
तर मित्रांनो, आमच्याकडं जिओला आहे ना रेंज राहत नाही, त्यामुळे ना आपल्याला लाईव्ह दाखवायला जमत नाही मित्रांनो. प्रत्येकजण म्हणतात कमेंटमध्ये का तुम्ही आहे ना काही थोडंसं लाईव्ह दाखवीत जा गोरक्ष बांडे, पण आपल्याकडे ना लाईव्ह दाखवण्यासाठी आहे ना तर मित्रांनो रेंज राहत नाही आणि त्यामुळं मग मी लाईव्ह दाखवत नाही मित्रांनो. तर बऱ्याच अशा कमेंट आल्या त्या का आपण गोरक्ष बांडे सर तुम्ही लाईव्ह दाखवा, पण मग मित्रांनो आपल्याला लाईव्ह दाखवायला रेंज राहत नाही, त्यामुळं मग आपण लाईव्ह दाखवत नाही मित्रांनो.
मित्रांनो एक एकाला
तर पहा मित्रांनो, यावाडले मासे एक एकाला आले.
दोघांचं काम झालं.
तर मित्रांनो चला, आजचा रस्सा पाणी मस्त असा होणार आहे.
हे ताट
रस्सा पाणी म्हणजे मस्त असा जेवण होणार आहे मित्रांनो. तर पहा, चला आता शेवटपर्यंत.
आता मस्त निसून बिसून काढतो.
तर आता मी टोपात घेतलं तर आणि मस्त असा देऊन काढतो.
पिशी पिशी देतो ना तुला.
आणि निसून काढतो. निसायचं काही गरज नाही मित्रांनो, पण गाण गुण नाही राहत त्याच्यामध्ये, पण मग काही खेकडीचे पिला जाय राहतात त्याच्यात, ते काढून टाकायला लागतात मित्रांनो.
लक्ष्मण रामू.
तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग? गोरक्ष बांडे या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. चला, इडच थांबतो मित्रांनो. जय आदिवासी, जय शिवराय. धन्यवाद.